अनुश्री, मला सांगा, प्राजक्ता जेव्हा दीपालीला घेऊन आल्या तेव्हा तुम्ही काय म्हणालात? आईला घेऊन आलीस, जा आता बाबांना घेऊन ये. ए, लक्ष इथे, भावाला आणलंय, सांगा आता काय सांगणार आहे? हे बिग बॉसचं घर आहे, इथं मस्तीत नाही शिस्तीत राहायचं.
आज रात्री 8 वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.
अनुश्री, मला सांगा, प्राजक्ता जेव्हा दीपालीला घेऊन आल्या तेव्हा तुम्ही काय म्हणालात? आईला घेऊन आलीस, जा आता बाबांना घेऊन ये. ए, लक्ष इथे, भावाला आणलंय, सांगा आता काय सांगणार आहे? हे बिग बॉसचं घर आहे, इथं मस्तीत नाही शिस्तीत राहायचं.
आज रात्री 8 वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.
अनुश्री, मला सांगा, प्राजक्ता जेव्हा दीपालीला घेऊन आल्या तेव्हा तुम्ही काय म्हणालात? आईला घेऊन आलीस, जा आता बाबांना घेऊन ये. ए, लक्ष इथे, भावाला आणलंय, सांगा आता काय सांगणार आहे? हे बिग बॉसचं घर आहे, इथं मस्तीत नाही शिस्तीत राहायचं.
आज रात्री 8 वाजता Colors Marathi आणि JioHotstar वर.